नमस्कार, मी श्रीरंग खरे. money time मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या 6 महिन्यात शेअर बाजारात मोठी घसरण बघायला मिळाली होती. या काळात अंदाजे 4000 अंकांनी nifty घसरला होता. फेब्रुवारी महिन्यात तेजीचं वातावरण बाजारात परतलं. या तेजीमध्ये nifty 1000 अंकांनी आतापर्यंत सावरला आहे. या तेजीमुळे आनंदाचं वातावरण असलं तरी गुंतवणूकदारांनी सावधगिरी बाळगायला हवी का, त्याची कारणं काय आहेत, हे आज आपण आजच्या कार्यक्रमातून जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी पाहूया आजच्या top 10 business news. Weekly एक्सपायरीच्या दिवशी nifty मध्ये जोरदार खरेदी बघायला मिळाली. nifty ने गुरुवारी अत्यंत महत्वाची 23,200ची पातळी ओलांडली, पण ती पातळी दिवस अखेर राखता आली नाही. सेन्सेक्सही सलग चौथ्या दिवशी सुधारलाय. गुरुवारी ऑइल अँड गॅस, IT आणि ऑटो कंपन्यांच्या शेअरमध्ये तेजी दिसली. अलिथिया कॅपिटल या आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदार कंपनीनं भारतात गुंतवणुकीसाठी उत्तम काळ असल्याचं म्हटलेलं आहे. कंपनीचे मुख्य अर्थतज्ञ जिम वॉकर यांनी NDTV प्रॉफिटला दिलेल्या मुलाखतीमध्ये हे विधान केलेलं आहे. सरकारचं आर्थिक धोरण आणि रिझर्व्ह बँकेचं पतधोरण यांच्यात कधी नव्हे तितका सलोखा आहे, त्यामुळे अर्थव्यवस्थेच्या विकासाला मोठं पाठबळ मिळत असल्याचं वॉकर यांनी म्हटलेलं आहे. एंजल वन या ब्रोकरेज कंपनीनं सोन्याचा भाव पुढील 6 ते 9 महिन्यांमध्ये 96,000वर जाईल असं भाकीत वर्तवलेलं आहे. गुरुवारी सोन्यानं पुन्हा एकदा नवा उच्चांक नोंदवला. GST शिवाय सोन्याचा दर 88,761 रुपये होता. ग्राहकांना सोनं प्रत्यक्ष 10 ग्रॅम खरेदीसाठी 91,431 रुपये खर्च करावे लागत आहेत. अदानी समूह वायर आणि केबल उद्योगातही उतरण्याच्या तयारीत आहे. अदानी समूहातील कंपनी असलेल्या कच्छ कॉपर लिमिटेडनं प्रणिता व्हेंचर्ससोबत हातमिळवणी केली असून या हातमिळवणीतून निर्माण झालेली प्रणिता इको केबल्स ही वायर केबल जगतामध्ये उतरणार आहे. ओला इलेक्ट्रिक पुढील अडचणीत वाढ होताना दिसते आहे. मुंबई पाठोपाठ पुण्यातली ओलाची शोरूम महाराष्ट्र परिवहन विभागाच्या रडारवर आहेत. व्यवसाय करण्यासाठी आवश्यक कागदपत्र नसल्यानं ही कारवाई करण्यात येत आहे. या कारवाई अंतर्गत 36 ओला स्कूटर जप्त करण्यात आल्याची माहिती मिळते. इंडिगो या हवाई वाहतूक कंपनीनं 2030 पर्यंत आपल्या ताफ्यामध्ये 600हून अधिक विमानं समाविष्ट करण्याचा निर्णय घेतलाय. सध्या इंडिगोकडे 400 विमानं असून त्यांनी 925 विमानांची ऑर्डर दिली आहे. 2030 पर्यंत आपली आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक क्षमता 28% वरून 40% नेण्याचा निर्णय इंडिगोनं घेतलेला आहे.
इंडिगोचे शेअर खरेदी करण्याचा सल्ला बोफा सिक्युरिटीजनं दिलेला आहे. या कंपनीचा शेअर 5600चा टप्पा गाठू शकेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर UBSने वोल्टासचा शेअर खरेदी करण्याचा सल्ला दिलाय. या शेअरसाठीचं प्राइस टार्गेट वाढून 5600 रुपये करण्यात आलेलं आहे. अमेरिकन फेडरल रिझर्व्हने तेथील व्याजदर स्थिर ठेवण्याची घोषणा केली. नजीकच्या काळात व्याजदरात फारसा बदल होणार नाही याचंही सूतोवाच फेडरल रिझर्व्ह बँकेचे प्रमुख जेरोमी पॉवेल यांनी केलेलं आहे. अमेरिकन अर्थव्यवस्थेच्या विकासाचा दर पुढच्या काळात खाली येण्याची शक्यता देखील त्यांनी वर्तवलेली आहे. इलेक्ट्रिक उपकरणांसाठी चीनवर असलेला अवलंब कमी करण्यासाठी भारताला तैवान मदत करू शकेल असं तैवानचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांनी म्हटलेलं आहे. यासाठी भारत आणि तैवानमध्ये मुक्त व्यापारी करार गरजेचा असल्याचं सू चीन शू यांनी म्हटलेलं आहे. असा करार झाल्यास सेमीकंडक्टर क्षेत्रातील तैवानी कंपन्यांना भारतामध्ये येण्याचा मार्ग प्रशस्त होईल असंही त्यांचं म्हणणं आहे. सरकारी UPI यंत्रणा भीम ॲपद्वारे व्यवहार वाढावेत यासाठी सरकारनं 1500 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. लहान रकमेचे व्यवहार वाढावे म्हणून भीम UPIवर विशेष आर्थिक सवलती देण्याची योजना सरकारनं आणली आहे. त्यासाठी 1500 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि शेअर बाजारामध्ये आज देखील हिरवळीचं वातावरण होतं. हे हिरवळीचं वातावरण नेमकं का आहे, त्याचा काय पुढे परिणाम होणार आहे, गुंतवणूकदारांनी अशा परिस्थितीत काय करायला हवं, या सगळ्या गोष्टींबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत केदार ओक. केदारजी, मंगळवारीच आपण पुढचा काळ तेजीचा आहे असं म्हटलेलं होतं, ते खरं होताना दिसतंय. आजच्या तेजीचं नेमकं कारण काय आहे?
मुळात म्हटलं तसं की प्रश्न असा आता असा आहे की जे कॅपिटल गेनचा जो बेनिफिट घेतला जातो, जो लोक नॉर्मली मार्च एंडला प्रेफरेबली करतात, शफलिंग करणं अकाउंटचं किंवा लॉंग टर्म गेन बुक करणं, लॉस बुक करणं, लास्ट इयर समजा लॉस असेल तर यावर्षी त्याच्यासमोर प्रॉफिट बुक करणं.
हम्म
आता ही जी नॉर्मल प्रोसेस असते ती मार्केटमध्ये सुरू झालेली आहे आणि त्याचं प्रत्यंतर आपल्याला आता तुम्हाला इंडेक्सच्या स्वरूपात दिसतंय.
हम्म
आणि मी मागच्या याच्यात पण बोललो होतो की मार्केटने बॉटम केलेला आहे.
हम्म
ओव्हरऑल असं वाटतंय की मार्केटचा बॉटम इथून झाले आणि त्याच्यानंतर आपण आता जवळजवळ 2000 पॉईंटची रॅली सेन्सेक्समध्ये आणि जवळजवळ 1000 पॉईंटची रॅली nifty मध्ये बघितली. सो इथून म्हटलं तसं मार्केट स्टेबलाइज होईल आणि एप्रिलपासून म्हटलं असं की जेव्हा परत कंपन्यांचा रिझल्ट यायला सुरुवात होईल, ऍडव्हान्स टॅक्स फिगर आपल्याला पॉझिटिव्ह साईन दिलेलीच आहे.
हम्म
तुमचे लास्ट आपण एपिसोडमध्ये केलं इन्फ्लेशन आणि या गोष्टी पण सगळ्या कंट्रोलमध्ये आहेत. सो या सगळ्याचा इम्पॅक्ट आता तुम्हाला पॉझिटिव्ह नोट थ्रू मार्केटमध्ये दिसतोय आणि इथून मार्केट हळूहळू बेस पडून परत तेजीच्या ट्रेंडमधील असं वाटतं आता.
हम्म बर. हम्म.
ज्या गुंतवणूकदारांची संधी हुकलेली होती ते आता गुंतवणुकीची संधी शोधतायत. आता अनेकांच्या मनात भीती असते. गेल्या कार्यक्रमामध्ये देखील आपण या भीतीबद्दल बोललेलो होतो. जवळपास 1100 अंकांची nifty मध्ये तेजी आलेली आहे. ही तेजी टिकाऊ आहे का त्याकडे साशंक नजरेनं गुंतवणूकदारांनी बघणं आता गरजेचं आहे?
नाही, साशंक वगैरेची काही गरज नाहीये. फ्रँकली सांगतो, आपण ना खूप कमी अभ्यास करतो शेअर मार्केटचा. माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही ना FIIच्या गेल्या काही महिन्यातल्या फिगर बघा, ते जेवढं बाईंग करतायत त्या प्रमाणात ते सेलिंग पण तेवढंच करतायत. म्हणजे नेट लेवलला जरी ते तुम्हाला सेलिंगमध्ये जरी दिसले असले तरी गेल्या वर्षभरात जवळजवळ त्यांनी 1.75 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट भारतात केलेली आहे. हे just shuffling of their account आहे. ते बघा, आपला जो टॅक्स कंपोनंट जो वाढला, 10चा 12.5% जो टॅक्स झाला, 2.5% जी राईज झालेली आहे, ही राईजची बेनिफिट जी येते त्यांना आता 25 पासून त्यांना ती घ्यायची आहे. सो तो प्रॉफिट बुकिंग त्यांनी आता आपल्याकडे केलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे त्यांनी इथून काढता पाय नाही घेतला. तुम्ही फिगर जर बघितल्यात ना तर तुमच्या सगळ्या डेटात लक्षात येईल. फक्त कसं होतंय, तुम्हाला फक्त सेलिंग दिसतंय कारण नफेखोरी करतायत. आज एवढे वर्ष इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर जर त्यांच्या पुढच्या काळात जाऊन त्यांना 2 टक्क्याचा टॅक्स एक्स्ट्रा भरायचा असेल तर ते त्याचा बेनिफिट यावर्षी घेतील ना 2 टक्क्याचा, तर तो बेनिफिट ते घेत आहेत. तर तुम्ही जर कंपोनंट टोटल बघितलात ना बाय परचेस आणि सेल्सचा, तर तुमच्या लक्षात येईल की नेट लेवलला फार मिनिमम सेलिंग झालेलं आहे. तुम्ही साईटला NSDLच्या साईटला तो ना डेटा ऑफिशियली बघू पण शकता. म्हणजे असं नाही की आपण काहीतरी असं अंदाजाने बोलतोय. ऍक्च्युअल फिगर्स अवेलेबल आहेत साईटला. तुम्ही बघितलं एक महिन्याच्या फक्त फिगर बघा ना, अंदाज येईल तुम्हाला.
बरं.
सो ही रिकव्हरी ही म्हणतात बाउन्स बॅक होता मार्केटचा आणि ही स्टेबल राहील. फक्त म्हणतो तसं की इव्हेंट्स येतात, इव्हेंट्सवरती तुम्हाला थोडंसं फ्लक्च्युएशन येणार.
बरं.
आता जसं आपण 2 एप्रिलच्या अँगलने बघतो की 2 एप्रिलला ट्रम्प तिकडे टेरिफ बद्दल काय डिसिजन घेत आहेत, तो पण एक महत्वाचा मुद्दा त्यावेळेला आहे. पण मी अजूनही सांगतो, मला फार त्याचा फरक पडेल वाटत नाही. त्या दिवसाचा इम्पॅक्ट एखाद दोन दिवस बाजारावर राहील, आला तर अगदी तो पण, अदरवाईज मार्केट स्टेबलाइज होईल इथून आता.
ओके. आता आजच्या तेजीकडे जर नजर टाकली तर आजच्या तेजीमध्ये IT, oil and gas या क्षेत्रामध्ये खरेदी होताना आपल्याला बघायला मिळाली. बऱ्याच काळानंतर हे सेक्टर तेजीत आलेले आपल्याला बघायला मिळत आहे. जी रॅली सुरू झालेली आहे त्यामध्ये हे सेक्टर देखील सहभागी झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आता एक एक करून ही सेक्टर देखील गुंतवणूकदारांसाठी आकर्षक बनत चाललेली आहेत.
हो, मुळात तुम्ही बघा, मी म्हटलं होतं तसं की लास्ट याच्यामध्ये की क्रूड हा जो पार्ट जो होता ना मोल, तो आता $70 होता आणि पुढच्या काही काळात ते 60 पर्यंत यायची शक्यता आहे.
हो
सो ऍडव्हान्स इम्पॅक्ट जो येतो काउंटर्समध्ये तो तुम्ही आता बघायला सुरुवात केलेली आहे. आता मगाशी आपण बातम्यांमध्ये पण सांगताना एका एअरलाईन्स कंपनीबद्दल सांगितलं होतं की त्या कंपनीने नवीन एअरलाईन्सची ऑर्डर दिलेली आहे.
हो.
ही ऑर्डर त्यांनी 3 वर्षापूर्वीच दिलेली होती. इनफॅक्ट टाटा ग्रुपने सुद्धा नवीन एअरलाईन्सची ऑर्डर 3 वर्षापूर्वीच दिलेली आहे. आणि त्याच्यामागे लॉजिकल कारण असं आहे की आपल्या गव्हर्नमेंटचं डोमेस्टिक एअरपोर्ट ओपन करायचं, भारतात 500 एअरपोर्ट ओपन करायचं टार्गेट आहे. आज 500 एअरपोर्ट जर भारतात करायचे असतील तर त्यांना निदान हातात तेवढी विमानं तर पाहिजेत ना, इंटर रूट करायला, इंटरनॅशनल रूटला पाठवायला, एमर्जन्सीला विमानं ठेवायला पाहिजेत. सो ज्या पद्धतीने तिकडे आपलं ओव्हरऑल म्हणजे एक्सपेंडिंग वाढते, आपण आज एअरलाईन्स पटकन वापरतो. आज एखादा वर्कर जरी आपल्याला पाठवत असेल ना, तर आजकाल लोक इथून विमानाने पाठवतात पटकन काही वेळेला काम करायला. सो ही जी डिमांड वाढली, टाइम जो जातो ट्रॅव्हलिंगमध्ये काय तो वाचवण्याकरता, सो त्याचा सगळा इम्पॅक्ट तुम्हाला एव्हिएशन सेक्टरवर पण दिसतोय. आज एव्हिएशन सेक्टरमध्ये 75% फॉरेन इन्व्हेस्टमेंट अलाउड आहे. पुढच्या काळात कदाचित तो तुम्हाला वाढतानाही दिसेल.
बरोबर. त्याच्याच सोबत पुढचा प्रश्न सेक्टरला धरूनच आहे. डिफेन्स सेक्टरमधील शेअर गेल्या 2-3 दिवसामध्ये तेजीत आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत, त्याचं नेमकं काय कारण दिसतंय?
नाही, हे बघा, हे सगळं ना थोडक्यात बाउन्स बॅक रॅली येते ना, नॉर्मली आम्ही त्यांना म्हणतो की जो कंटिन्युअस फॉल आला होता मार्केटला आणि इथून जेव्हा कुठे तुम्हाला रिकव्हरी दिसायला लागते तेव्हा जी बाईंग थोडी होते. आता जसं म्हटलं तर पूर्वीच्या काळात फक्त 7 कोटी डीमॅट अकाउंट होती, आज जवळजवळ डीमॅट अकाउंट वाढलेली आहे. सो त्या लोकांचा पण काउंटर वाढतो ना. कुठेतरी माणूस शेवटी विचार करतो, अरे मी आता एखादा स्टॉक 3000 रुपयाला घेतला आणि आज तो समजा 1800 रुपये आला असेल तर मी कुठेतरी थोडाफार घेऊन तो ॲव्हरेज आउट करायचा प्रयत्न करतो. त्या पद्धतीने ते लोक ॲव्हरेज आउट करतात. आणि ही जी सगळी रॅली जी आपण दिसते ना, ही मार्केट स्टेबलाइज झाल्याचे लक्षण आहेत. म्हणजे जे गेली 6 महिने आपण मार्केटमध्ये जे बघत होतो सेलिंग आहे, सेलिंग आहे, हे ना थोडंसं डिस्ट्रॅक्शन असतं, कळलं की नाही? लोकांना कुठल्या तरी एखाद्या गोष्टीत गुंतवून ठेवलं की लोकांचं ओरिजिनल गोष्टीवरचं लक्ष दुसरीकडे जातं. तसाच एक प्रकार आहे बाजारातला. सो लोकांनी ना, मी म्हणतो मार्केट काय म्हणते ना हे लोकांनी पहिले समजून घ्यायला पाहिजे. जेव्हा तुम्हाला दिसलं की टॅक्सेशनमध्ये रिफॉर्म आले, चेंजेस झाले, ही गोष्ट FII ना जेव्हा आवडली नाही, आणि मी मगाशी म्हटलं तसं 2% टॅक्स लायबिलिटी वाचवण्याकरता त्यांनी ते पहिलं सेलिंग करून पहिली लिक्विडिटी फ्री करून घेतली, सायमल्टेनियसली नवीन सेक्टरात त्यांनी गुंतवणूक केल्या. आता ही जी गुंतवणूक केलेली आहे ती गुंतवणूक आपल्याला बघायला लागेल की त्यांनी सेक्टोरियल अलोकेशन याच्यात कसं केलेलं आहे. पण मला वाटतं ट्रॅडिशनल ज्या गोष्टी आहेत, म्हणजे लार्ज कॅप कंपन्या आहेत, त्याच्यात त्यांनी चांगली इन्व्हेस्टमेंट केलेली असणार असा माझा अंदाज आहे, कारण त्या कंपन्या बऱ्याचशा करेक्शनमध्ये चांगल्या प्राइसला आल्या होत्या. सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये पण काही स्टॉक गेल्या काही महिन्यात बऱ्यापैकी पडले होते, त्याच्यात त्यांनी पण आता बाईंग केलं असेल असा माझा अंदाज आहे. बँकिंग मला खूप चांगलं वाटतं, हळूहळू पिकअप येईल आणि 9 तारखेला जेव्हा RBI policy येईल त्याच्यामध्ये शक्यता आहे की परत एक रेपो रेट काही बेसिसने कमी केला जाईल. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या सेक्टरला आता तुम्हाला सपोर्ट करताना दिसत आहेत, त्यामुळे ही तेजी आपण कन्सिस्टंटली बघतोय. मग गेल्या 8 दिवसात बघा मार्केट अजिबात कुठे निगेटिव्ह आलेलं नाहीये आणि हेच फेब्रुवारी महिना प्रत्येक महिन्या दिवशी मार्केट निगेटिव्ह क्लोज होत होतं. सो it's a sign की आता एकदा बॉटम फॉर्मेशन झाल्यानंतर, एकदा सगळं फ्रस्ट्रेशन निघाल्यानंतर जी कव्हरिंग येते मार्केटला ती आपण बघतोय आता सगळीकडनं.
ओके, जो आपण विषय घेतलेला आहे की हा सेन्सेक्स किंवा nifty मधली जी तेजी आपल्याला बघायला मिळते ती खरंच टिकाऊ आहे का? आता हा प्रश्न विचारण्याचं आणखी एक कारण म्हणजे की जसं इंडेक्स वाढतायत त्याच पद्धतीनं सोन्याचे दर देखील सातत्याने वाढताना आपल्याला बघायला मिळत आहेत. नवनवीन उच्चांक सोनं करताना आपल्याला बघायला मिळत आहे. अजूनही गुंतवणूकदारांच्या मनामध्ये साशंकता असल्याचं हे उदाहरण आहे का? असं काही नाहीये?
नाही, साशंकता असणं मी म्हटलं कारण नसावं. कारण कसं आहे ना, जेव्हा ग्लोबल मार्केट अस्थिर होतं तेव्हा मेटलला डिमांड येते, त्यामुळे सोनं चांदी तुमचं त्या वाढायला लागतं आणि ती सगळ्यात सेफ इन्व्हेस्टमेंट त्यावेळेला पकडली जाते. त्यामुळे तो ट्रॅडिशनल जो प्रकार असतो की जेव्हा इक्विटी मार्केटला मंदी येते तेव्हा कमोडिटी मार्केट वाढायला लागतं, तो नॉर्मल ट्रेंड तिकडे होता. आता इथे मला असं वाटतं काही काळापुरतं कमोडिटी मार्केटला सॅच्युरेशन येईल थोडंसं, कारण ज्या पद्धतीने 65-70 हजारामधनं सोनं आज 90,000, 80-90 हजाराच्या आसपास येते, चांदी ज्या पद्धतीने वाढतीये, तर या सगळ्या गोष्टी बघता एका लेवलला कुठेतरी इथे सॅच्युरेशन येईल आणि ती जी सॅच्युरेशन नंतरची जी गोष्टी असतात ती तुम्हाला इक्विटीमध्ये तेजी दाखवेल. त्यामुळे आता बघा, इक्विटी मार्केट तुम्हाला सुधारताना दिसतंय. कारण का तर लोकांना ते दिसतंय की तिथे पण टॉप आउट होतं ना, सोनं वाढून वाढून एका दिवस 2 महिने 3 किती वाढणार, शेवटी लोकांना पण ते परवडलं पाहिजे ना घेताना, काम करताना.
बरोबर.
सो या सगळ्या ज्या गोष्टी असतात ते कुठेतरी एका लेवलला येऊन थांबतात. तर तो पार्ट कमोडिटीमध्ये काही दिवसाकरता कन्सोलिडेशन मध्ये येईल असं वाटतंय. इक्विटी इथून पिकअप घेईल. एप्रिलला जेव्हा कंपन्यांचे रिझल्ट यायला लागतील त्याच्यात आणखीन याच्या बाबतीत कन्फर्मेशन येतील बाजारातनं. पण मला वैयक्तिकरित्या वाटतं कंपन्यांचे रिझल्ट चांगले असतील, फार अग्रेसिव्ह नसतील, पण निदान स्टेबलाइज असतील, कन्सिस्टन्सी असेल त्यामध्ये आणि त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला काही पुढच्या काळात त्या कंपनीच्या शेअरवरती आणि share market तुम्हाला दिसून येईल.
ओके केदारजी, तुम्ही आमच्यासोबत राहाच. मात्र 5 वर्षांपूर्वी 30 ते 35 हजारावर असणारा सोन्याचा भाव आज 90 ते 91 हजाराच्या घरामध्ये पोहोचलेला आहे. कितीही महाग असलं तरी गुढीपाडव्याला सोनं घेण्याची इच्छा नाही असा माणूस आपल्याकडे विरळाच. गेल्या शेकडो वर्षांची ही परंपरा यंदाही लोक जपतील यात शंका नाहीये, पण त्यासाठी करावी लागणारी पदरमोड आतापर्यंतची सगळ्यात जास्त असणार आहे. त्या पाडवा महिना अखेरीला आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला खर्चाचं नियोजन करता यावं यासाठी पाहूया हा खास रिपोर्ट.
होळी झाली की सगळ्यांना वेध लागतात ते गुढीपाडव्याचे. वर्षाच्या पहिल्या दिवशी देवदर्शन आणि 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यानं दरवर्षी गुढीपाडव्याला गुंजभर का होईना सोनं घेण्याची आपल्याकडे पद्धत आहे. त्यामुळे यंदाही तुम्ही जर पाडव्याला सोनं घेण्याच्या तयारीत असाल तर किमान 10,000 रुपयांची सोय करून ठेवावी लागणार आहे. गुढीपाडव्याला जेमतेम 15 दिवस उरलेले असताना सोन्याचा भाव 91,000च्या घरात पोहोचलाय. त्यामुळे तुम्ही 24 कॅरेटचं 1 ग्रॅम सोनं घेण्याच्या तयारीत असाल तरी आजच्या दरानुसार किमान 10,000ची सोय करून ठेवावी लागणार आहे.
वर्ल्ड गोल्ड काउन्सिलची एक रिपोर्ट आलेली आहे, इंटरनल रिपोर्ट. त्याच्यात 1971 पासून तर 2024 पर्यंत त्यांनी एक सर्वे केलेला आहे वर्ल्डचा. त्याच्यात असं आहे, इन्फ्लेशन रेट 2% ते 5% नॉर्मली पूर्ण वर्ल्डमध्ये असतं आणि सोन्यानी 8% ते 10% पर्यंत रिटर्न ऍव्हरेज दिलेला आहे. त्याच्यामुळे याचं अट्रॅक्शन जसं जसं वाढत जातं सोन्याचा दर, तसं तसं अट्रॅक्शन वाढत जातं.
अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आल्यापासून सोन्याच्या दरांमध्ये 14% वाढ झाली आहे. गेल्या वर्षी मार्चमध्ये ज्यांनी सोन्यात पैसे गुंतवले त्यांना 35% परतावा मिळालाय. गेल्या 5 वर्षांचा विचार केला तर सोन्यानं दरवर्षी 14% परतावा दिलाय. गेल्या 10 वर्षांचा विचार केला तर सोन्यानं दरवर्षी सरासरी 12.5% परतावा दिलाय. तर गेल्या 15 वर्षांचा विचार केला तर सोन्यानं दरवर्षी सरासरी 11.5% परतावा दिलाय. गेल्या वर्षीच्या शेअर बाजारात झालेल्या पडझडीच्या काळात अनेकांच्या पोर्टफोलिओचं खूप मोठं नुकसान झालं. पण ज्यांच्या पोर्टफोलिओत सोनं किंवा गोल्ड ETF होते त्यांना पडझडीची झळ इतरांच्या मानाने कमी बसली. सोन्याचा भाव नजीकच्या काही दिवसांत आणखी वाढण्याची शक्यता आहे.
बघा, आता तर सध्याची परिस्थिती बघता तर ट्रेंड त्याचा वरचाच वाटतोय. शॉर्ट टर्मसाठी पण आणि मीडियम टर्मसाठी पण वरतीच वाटतंय. पण आता ह्याच्यामध्ये कसं आहे, जे गुंतवणूकदार असतात त्याच्यामध्ये काही प्रकार असतात. काही खूप छोट्या टायमासाठी ट्रेड करणारे असतात, काही थोडंसं मीडियम टर्म घेऊन होल्ड करणारे असतात. सो जर मला असं वाटतं की जर ज्यांनी खूप आधीपासून बाय जर केलं असेल तर त्यांनी त्यांचे थोडेफार एक 25-30% प्रॉफिट बुकिंग करू शकतात इकडे आणि राहिलेली पोझिशन ते ओपन ठेवू शकतात बाय साईडमध्ये. ज्या लोकांना एंट्री करायला नाही मिळालंय आणि ज्यांना असं वाटलं की माझं हे चुकलंय मूव्ह, म्हणजे माझं राहून गेलं ह्याच्यात बाय करायचं, तर त्यांनी अग्रेसिव्ह जर ट्रेडर असतील तर त्यांनी इथे बाय केलं तरी चालेल. जर ते थोडेसे कन्झर्वेटिव्ह ट्रेडर असतील तर इथून एक 1,500 रुपये खाली, आता भाव 88,000 आहे, तर मला वाटतं एक अराउंड 86,600 पर्यंत ते लोक एक नवीन एंट्री बाय करू शकतात गोल्डमध्ये आणि त्याचा स्टॉप लॉस एक 85,300चा लावून ते लोक एक पोझिशन होल्ड करू शकतात.
सोन्याचे दागिने देशात खरेदी न करता आखाती देशातून, विशेषतः दुबईतून घेऊन येण्याचा प्रयत्नही अनेकदा केला जातो. मात्र केंद्र सरकारनं दागिन्यांवरील कर कमी केल्यानं सोन्याचे दागिने दुबईपेक्षा भारतात स्वस्त मिळतात, असं All India Gems and Jewellery असोसिएशनचे विभागीय अध्यक्ष राजेश रोकडेंनी म्हटलंय.
मी जर कंपॅरिझन करील, तिथे 5% वॅट आहे, त्याच्या व्यतिरिक्त मेकिंग चार्जेस तिथे कमीत कमी 25%च्या वर आहे. भारतात सगळ्यात जास्त ज्वेलरी बनल्या जातं आणि भारतातली ज्वेलरी पूर्ण वर्ल्डमध्ये जातं. 70% ज्वेलरी दुबईला सुद्धा भारतातून जातं आणि तिथल्या मेकिंग चार्जेसमध्ये आणि इंडियाच्या मेकिंग चार्जेसमध्ये दुप्पटचा फरक आहे. समजा मी 5% इम्पोर्ट ड्युटी पकडली, 3% जीएसटी पकडलं, म्हणजे झाले 8% आणि 12 ते 13% मी समजा त्याला मेकिंग चार्जेस पकडलं तरी सगळं मिळून 20%च्या वर होत नाही. जेव्हा की दुबई सारख्या एक म्हणजे मानल्या गेलेली गोष्ट की बा दुबईला सगळ्यात स्वस्त सोनं आहे, तिथे 25% प्लस 5% वॅट म्हणजे कमीत कमी 28 ते 30% मेकिंग चार्जेस तिथे जातं. त्याच्यामुळे दुबईपेक्षा स्वस्त भारतात सोनं अवेलेबल आहे. पहिले हे जेव्हा 9% कपात नव्हतं झालं त्यावेळेसपर्यंत मान्यता होती की बा दुबईला स्वस्त आहे, परंतु असं काही राहिलेलं नाही आहे.
भाव कितीही असला तरी लग्न सराई, दसरा, दिवाळी, गुढीपाडवा या दिवशी दरवर्षी होणाऱ्या सोने खरेदीचा आकडा वाढताच असतो. सोन्यातील गुंतवणुकीचा ड्रॉबॅक एकच आहे. आपल्याकडे सोन्याला घराच्या लक्ष्मीचा दर्जा आहे आणि त्यातील गुंतवणुकीवर मिळणारा परतावा हा केवळ अडीअडचणीच्या वेळी वापरण्यासाठी आहे असं मानलं जातं. त्यामुळे विक्री करून इतर गुंतवणुकींप्रमाणे परताव्याची रक्कम थेट खात्यात जमा होत नाही. सुज्ञ गुंतवणूकदारांनी सोन्यातल्या गुंतवणुकीचा फायदा खात्यात जमा होईल याची काळजी घेणं गरजेचं आहे. Bureau report, NDTV Marathi.
पुन्हा एकदा केदार ओक यांच्याकडे जाऊया. केदारजी, आपण बघितलं की सुरुवातीला आपण अंदाज जो वर्तवण्यात आलेला होता विविध फर्मनी, त्याच्यामध्ये पण सोनं 96,000पर्यंतचा टप्पा गाठेल असं म्हटलेलं होतं. आत्ता आपण जी बातमी बघितली त्याच्यात वेगवेगळे अनालिस्ट असतील किंवा ज्वेलरीवाले असतील, त्यांचंही हेच म्हणणं आहे की सोनं वाढणार आहे, सोनं आता खाली येण्याची शक्यता थोडीशी कमी आहे. त्यामुळे जो सुज्ञ गुंतवणूकदार आहे, जो इक्विटी आणि सोनं दोन्हीमध्ये गुंतवणूक करतो, त्याला पुढच्या काळामध्ये चांगले दिवस येतील किंवा चांगला परतावा मिळेल असा अंदाज व्यक्त केला जातो. याबद्दल तुमचं काय मत आहे?
बघा, सोनं शेवटी असं आहे ना की जेव्हा आपण विकू तेव्हा त्याचा फायदा आहे साहेब. नुसता म्हणतात असं, आज कोणी असं घेतलेलं सोनं जनरली कधी विकायला जात नाही, पहिली गोष्ट. त्यामुळे ती तात्पुरती त्या स्वरूपात ती आपल्याला डेड इन्व्हेस्टमेंट असते. जसं आपण राहतं घर आहे, त्याची जी काय व्हॅल्युएशन असेल, जोपर्यंत तुम्ही विकत नाही तोपर्यंत त्याला व्हॅल्यू नाहीये ना. तसंच सोन्याचं आहे. आता जे टॅक्सेशन वगैरे आपण एक आता क्लिप बघितली, त्यात ते सांगतात सगळं घडणावळ वगैरे वगैरे. मला याच्यात कॉन्ट्रोवर्सी नाही क्रिएट करायची काही, पण मुळात जर आपण बाजारभावाने जर सोनं घेत असतो तर रेडीमेड गोष्टीची किंमत रेडीमेड किमतीप्रमाणेच मिळाली पाहिजे. त्यांनी घडणावळ लावताच कामा नये, पहिली गोष्ट. <laughs> त्यामुळे म्हणजे जास्त याच्यावर बोलत नाही मी काही, पण या गोष्टी सगळ्या आहेत ना, त्या बिझनेस अँगलनी ठीक आहेत. आणि मला वैयक्तिक आता इथून सिल्वर आणि याच्यामध्ये म्हणजे चांदी मला जास्ती वाटते वाढू शकते, सोनं कुठेतरी इथे कन्सॉलिडेट होईल असं वाटतंय. कारण की ज्या अँगलनी सॉव्हरेन बॉन्डची गव्हर्नमेंटने स्कीम काढली होती त्यात जो गव्हर्नमेंटला परतावा एक्सपेक्ट होता किंवा त्यांना ज्या पद्धतीने त्याच्यावर जे इंटरेस्ट द्यायचा होता, सो तो सरकारला नाही म्हटलं तर या स्कीममध्ये खूप मोठा फटका बसलेला आहे. कारण सरकारलाही अपेक्षा नव्हती की सोनं 65,000वरनं 90,000पर्यंत जाईल. त्यामुळे सॉव्हरेन बॉन्डची मध्ये त्यांनी काही स्कीम वाइंड अप पण केल्या. सो या ज्या गोष्टी असतात ना, या प्रत्येक वेळेला सिच्युएशनवरती डिपेंड असतात. जेव्हा मी तुम्हाला म्हटलं बघा, जेव्हा आपल्या इकडे गव्हर्नमेंट आलं, गव्हर्नमेंट आल्यानंतर जेव्हा पहिलं बजेट आलं, त्याच्यानंतर जे झालेले टॅक्सेशन चेंजेस आहेत हे बघितलं तर आपलं मार्केट जसं क्रॅश झालं त्या सुमारास ट्रम्प येतील त्या अपेक्षेने तिकडे सोनं चांदी आणि कमॉडिटीमध्ये पर्चेसिंग त्यावेळेला झालं. आता त्यांची एक टॉप लेवलला गोष्ट आलेली असल्यामुळे आपल्याला दिसते जर अमेरिकन इकॉनॉमीला जर प्रॉब्लेम आहे आणि तिथे जर पुढच्या काळात जर काही फिनान्शियल इश्यू येऊ शकतात किंवा जसं आता काल फेडनी रेट अनचेंज ठेवलेले आहेत, तर या इनडायरेक्टली गोष्टी अशा आहेत की तिकडची इकॉनॉमी पण आता एका लेवलला आली, सॅच्युरेशन लेवल आहे की कुठेतरी ती करेक्शन देईल. त्यामुळे जेव्हा वर्ल्ड मार्केटला प्रॉब्लेम येतो ना तेव्हा सोनं चांदी वाढते.
फक्त मी चांदीचं परत सांगतो, चांदी मला जास्ती लुक्रेटिव्ह वाटते सोन्यापेक्षा या क्षणाला, आणि चांदीचा मल्टिपल उपयोग केला जातो. फॉर एक्झाम्पल, आपण सोलार पॅनल बनवतो, तिकडे त्याचा उपयोग केला जातो. फार्मास्युटिकल सेक्टरमध्ये चांदीचा वापर केला जातो. सो या चांदीच्या डिमांड आहेत ना, या नेव्हर एंडेड आहेत, त्यामुळे चांदी पुढच्या काळात चांगली वाढेल. सोनं मी साशंक आहे की याच्यापेक्षा जास्ती आता वाढेल की नाही, त्यामुळे त्याच्यावर जास्ती मी बोलणार नाही आता, सोन्यावर तरी नाही बोलणार.
ओके, आता पुन्हा एकदा तेजीच्या मुद्द्याकडे वळूया की जवळपास 1100 अंकांची रॅली आतापर्यंत आलेली आहे. अजून पुढे 1000 अंकांची रॅली आपल्याला साधारण 6 ते 9 महिन्यांच्या टप्प्यामध्ये बघायला मिळू शकते का? का गुंतवणूकदारांनी जो नफा झालेला आहे गेल्या काही दिवसांमध्ये तो आता बुक करावा आणि नव्या गुंतवणुकीची वाट बघावी?
तुम्ही 6 ते 9 हजार रॅली जी म्हणताय ती म्हणजे एका महिन्यात की वर्षभराची सांगतो?
6 ते 9 महिन्यांच्या कालावधीमध्ये साधारणपणे.
नाही, मी सांगू, इथून मार्केट जर स्टेबलाइज झालं तर आणि पूर्ण गोष्टी जर सिच्युएशन खाली आल्या, कदाचित आता एक क्षणाला लोकांना ते ॲडव्हेंचरस वाटेल, पण मार्केटची साधारणतः रेंज ही 77,000 सेन्सेक्सची जातं, 77,000 ते 90,000 ही डिसेंबर 2025 पर्यंत असेल.
बरं, अच्छा. आणि ते हां
मी खूप अग्रेसिव्ह आहे आता या क्षणाला, पण मला असं वाटतं की ओव्हरऑल इथून मार्केट चांगलं पिकअप घेईल आणि जे नवीन पर्चेसिंग येईल ते नवीन पर्चेसिंग मार्केटला पटकन, कारण इंडेक्स स्टॉकमध्ये जर बाईंग आलं ना, तर इंडेक्स स्टॉक फटाफट वाढल्यामुळे तुमचा सेन्सेक्स पटापट वाढतो.
हां हम्म, हम्म,
म्हणजे हे जनरल लॉजिक आहे. त्यामुळे जर फ्रंट लाईनला जर बाईंग आलं, ज्या ट्रॅडिशनल आपल्या ज्या कंपन्या आहेत कॅपेक्स मधल्या आहेत, नंतर कमॉडिटी मधल्या जशा आहेत, गव्हर्नमेंट आता जे फिजिकल एक्सपान्शन गव्हर्नमेंटचं चालू आहे किंवा नवीन डिफेन्समध्ये आता गव्हर्नमेंट ज्या पद्धतीने काही गोष्टी करणार आहे. आज एक म्हणजे डिस्क्लेमर सकट सांगतो, भारत फोर्जची पण एक मार्केटमध्ये चांगली न्यूज आली, त्यांना काहीतरी डिफेन्समध्ये काम काहीतरी आणखीन मिळत आहे. सो या अशा ज्या कंपन्या आहेत तिथे जी रॅली मिळेल, आणि हे इंडेक्स स्टॉक असल्यामुळे हे जेव्हा 50 रुपये 20 रुपये जरी वाढले ना तरी इंडेक्स तुमचा 100-150 पॉईंट पटकन वाढतो.
हम्म,
सो आता सिच्युएशन काही अशी दिसेल की इंडेक्स खूप वरती आहे पण स्टॉक हलत नाही आहेत.
हम्म,
काही वेळेला तुम्हाला सिच्युएशन अशी दिसेल मार्केट खाली आहे पण स्टॉक चालतायत.
हम्म,
सो हे मिक्स मॅच वातावरण पुढच्या काही काळात बाजारात राहील, पण ओव्हरऑल इथून मार्केट स्टेबलाइज होऊन पिकअप घेईल असं मला वाटतंय.
हम्म.
आणि मी जी रेंज सांगितली, जर सगळ्या गोष्टी प्रॉपरली झाल्या तर या वर्षाच्या अखेरीस तुम्ही 90,000च्या आसपास सेन्सेक्स बघाल.
एक शेवटचा प्रश्न आणि थोडक्यात उत्तर अपेक्षित आहे की 100 रुपये आहेत, 100 रुपयातले आत्ता इक्विटीमध्ये जर मला पैसे टाकायचे असतील तर किती रुपये त्याच्यातले गुंतवावे? 20 रुपये, 30 रुपये का 100च्या 100 आत्ता गुंतवावेत?
नाही, आता माझ्या मते 40 रुपये साधारण आता इन्व्हेस्ट करावेत, कारण की एक छोटं एक 100-150 पॉईंट, एक 500 पॉईंटचं nifty करेक्शन एक 25-26 मार्च नंतर येऊ शकतं.
बर,
कारण की एकदा 25 मार्चला आपलं कॅपिटल गेनचं इयर संपलं टेक्निकल आणि एक्सपायरी पण ऑप्शन trading ची येते सगळी, एप्रिलमध्ये कदाचित ती सायकल पण चेंज व्हायच्या शक्यता आहेत, म्हणजे जे विकली आहे, मंथली आहे, त्याचे वार काही बदलायची शक्यता आहे. सो हे सगळे रोल ओव्हर मार्केट ऍडजस्ट व्हायला पुढचे काही दिवस त्याच्यानंतर जातील. त्यामुळे सुरुवातीला 40% इन्व्हेस्टमेंट करावी. एप्रिलमधनं जेव्हा 2 एप्रिलला टेरिफचं पण काय सगळं होत आहे ते पण एकदा आपल्याला अंदाज येईल आणि एक 8-10 तारखेपासून जेव्हा आपल्याला ॲन्युअल रिटर्न रिझल्ट कंपन्यांचे यायला सुरुवात होईल तेव्हा आपल्याला कल्पना येईल की कंपन्या कशा परफॉर्म करतायत. मला काही सेक्टर अजूनही चांगली वाटतात. मी जसं म्हटलं तसं म्हणजे आता काही दिवसापूर्वी पेपरात पण I think बातमी होती की सिंगापूर एअरलाईन्सनी त्यांच्या स्टाफला 8 महिन्याचा पगार बोनस दिला, कारण त्यांचा सेल्स एवढा झाला.
हो.
आपल्याकडे सध्या एकच एव्हिएशन कंपनी आहे, दुसरी छोटीशी कंपनी आहे, तिसरी कंपनी लिस्टेड नाही आहे, चौथी कंपनी तर टाटा ग्रुपचीच आहे, ती तर लिस्टिंगचा वगैरे काय प्रश्न. त्यामुळे तिथे आणखीन काही स्कोप आहेत चांगल्या प्रकारचे रिटर्न दिला काही कंपन्यांमध्ये. पण म्हटलं तसं की त्या इन्व्हेस्टमेंट करताना व्हॅल्युएशन्स आणि आत्ताचा मार्केटमध्ये त्यांचा साधारण गेल्या 2 महिन्यात किती रेट रॅली आली. समजा तुमचा एखादा इंडिगो सारखा तुम्ही एखादा काउंटर घेतलात जो आपण आता मगाशी बोललो आणि विथ डिस्क्लेमर सांगतो, तो समजा आता 4600 पण 5200 आला असेल तर ऑलरेडी आपण त्यातले 9-10% अप्रिसिएशन घालवलेलं आहे.
हो.
तर अशा वेळेला एकदम 100 शेअर घेण्यापेक्षा आता 40 शेअर घ्या, just wait for some time. एप्रिलला एकदा सगळं सुरुवात झाली आणि तुम्हाला इथे परत तो काउंटर एक 400-500 रुपये खाली मिळाला तर परत तो जास्ती अक्युमुलेट केला तर तुम्हाला पुढच्या 2-3 महिन्यात त्याला चांगला परतावा मिळू शकतो. अर्थात प्रत्येकाचं रिटर्न घ्यायचं डेफिनेशन वेगळं असतं, त्यामुळे आपल्याला किती पाहिजे याच्यावर लोकांनी ठरवून प्रॉफिट बुकिंग करावं त्या त्या वेळेला.
बरोबर, आपलं परिमाण आपण ठरवायचं आणि त्यानुसार निर्णय घ्यायचा. धन्यवाद केदारजी, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल आणि केलेल्या मार्गदर्शनाबद्दल. निरोप घेतोय, मात्र एक गोष्ट सांगावीशी वाटते की money time हा गुंतवणूकदारांना अर्थसाक्षर बनवण्यासोबतच गुंतवणुकीसाठीचे उत्तम आणि कायदेशीर मार्ग सांगणारा कार्यक्रम आहे. आमचा हा कार्यक्रम सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी 4:30 वाजता प्रसारित होतो. गुंतवणुकी संदर्भात काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. उद्या पुन्हा भेटू नवा विषय आणि नव्या संधींबद्दल. तोपर्यंत पाहत राहा NDTV Marathi.